मध्ये आज अंतिम आठवड्यावर प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे आणि आज विरोधी पक्षनेत्यांनी जे प्रस्ताव आणलेला आहे ते प्रस्ताव म्हणजे आपण आज तिसरा आठवडा आहे आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी
त्याला घेऊन जावा. ओ सावंत साहेब, त्याला घेऊन जावा. हे म्हटलं नाही, घेऊन जावा.
तसंच फडणवीस साहेब, तसंच उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, तसेच अजित पवार साहेब हे महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत, महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करणारे नेते आहेत. अध्यक्ष महोदय, याने जे ती आज तिसरा आठवडा आहे आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये जनतेच्या हिताचे कामाचे कायदा कायद्यामध्ये प्रश्न सोडविले आहेत. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी जे प्रस्ताव आणलेला आहे ते प्रस्ताव म्हणजे विरोध करण्यासाठी फक्त चांगले कामं केलेत या अधिवेशनामध्ये आणि त्याला विरोध करायचा, त्या निमित्ताने हा प्रस्ताव त्यांनी आणलेला आहे. आणि खरंच काही लोकांनी आपल्या महायुतीचं मुख्यमंत्री साहेबाचं उपमुख्यमंत्री साहेबाचं अभिनंदन केलं आणि काही लोकांनी विरोध केला. मला खरंच त्यांचं कौतुक करायचं, सगळं तिघायचं बी आणि अभिनंदन करायचं आहे. या निमित्ताने सांगू इच्छितो की माझ्या म- जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये बरेच दिवसापासून पोलीस आयुक्तालय होण्यासाठी मागणी आहे, सर्व जनतेची मागणी आहे. आणि नांदेड जिल्हा एक सेन्सिटिव्ह जिल्हा आहे, गुरु गोविंद सिंग भूमीचा जिल्हा आहे. आपल्या भारतातून लोक ये भक्त लोक येतात आणि जगातून सुद्धा बाहेरून लोक, भक्त लोक गुरु गोविंद सिंग दर्शनासाठी येतात. आणि नांदेड जिल्हा एक सेन्सिटिव्ह एरिया असल्यामुळं क्राईम जास्त वाढलेला आहे, गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे. महिन्यात दोन तीन मर्डर होतात अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहेत आणि छत्तीस विभागीय ठाणे आहेत. त्यासाठी मुख्य आणि बाजूला जिल्हा हिंगोली आहे, परभणी आहे, त्यासाठी मुख्य पोलीस आयुक्तालय होणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. महिला भगिनी संरक्षण राहण्यासाठी हे आयुक्त होणे आवश्यक आहे. त्यासाठी मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाला विनंती करतो की माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस उप आयुक्त कार्यालय होणं आवश्यक आहे आणि विनंती करून करण्याची करण्याची विनंती करतो. आणि दुसरा पर्याय म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये सेन्सिटिव्ह तुम्हाला आताच सांगितलं की सेन्सिटिव्ह एरिया आहे आणि कॅमेरे जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत काही बंद पडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मर्डर होतात, गुन्हेगारी होती, महिलावर अत्याचार होते, त्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी मागच्या कॅबिनेटमध्ये मराठा मुक्ती संग्राम दिन होता त्यावेळेस संभाजीनगर येथे कॅबिनेट घेतली होती अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबाला जेव्हा एकनाथभाई शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस मी स्वतः पाठपुरावा केला आणि शंभर कोटी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी मंजूर करून घेतलेत आणि त्याला अजून निधी उपलब्ध झाला नाही अध्यक्ष महोदय. त्यासाठी नांदेड जिल्ह्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी मी विनंती करतो शासनाला या निमित्ताने, कारण हे गुन्हेगारी कमी होईल. थांबा ना, बोलते की गुन्हेगारी कमी होईल आणि महिलावर अत्याचार कमी होतील.
बोला बोला, संपवा संपवा आता.
सी सी टी व्ही कॅमेरा आणि एखादा जर मर्डर केला एखाद्यानं तर ते कॅमेरा नसल्यानं सापडू शकत नाही गुन्हेगार. त्याच्यामुळं सापडण्यासाठी हे सोयीस्कर होण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे अध्यक्ष महोदय.
पाच मिनिटं झाले.
त्याच्यामुळं सगळ्या शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर शंभर कोटीचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी आपण मराठा मुक्ती दिन निमित्ताने संग्राम निमित्ताने आपण कॅबिनेटमध्ये ठराव घेतलेला आहे, प्रस्ताव घेतलेला आहे, ते निधी त्याला उपलब्ध करून देण्यात यावा.
हेमंत
अध्यक्ष महोदय, तिसरा
बोला बोला बोला, संपवा.
तिसरा मुद्दा नांदेड जिल्ह्याचा माझ्या मतदारसंघातला आहे. एक पोलीस कॉलनी स्नेह स्नेह कॉलनी आहे, स्नेह स्नेहनगर कॉलनी, म्हणजे तिथं सगळे अधिकारी पोलीस अधिकारी सगळे राहतात अध्यक्ष महोदय. आज पन्नास वर्षाचे निजाम काळातल्या इमारती आहेत पोलीस कॉलनी पोलिसाचे. <clears throat> आपण ते अहोरात्र काम करतात, दिवस रात्र काम करतात आपल्यासाठी, आपल्याला संरक्षण देतात. कोणता सण असेल, कोणता काही असेल, कार्यक्रम असेल तर पोलीस तटस्थ उभं राहते आपलं संरक्षण करण्यासाठी. त्यासाठी त्याला चांगलं राहण्यासाठी पाहिजे की नाही? आपण एसी रूममध्ये राहतो, एसी घरामध्ये राहतो, एक पन्नास कोटीच्या घरामध्ये राहतो, मात्र गोर पोलिसासाठी, कर्मचाऱ्यासाठी, अधिकाऱ्यासाठी हे इमारत होणं आवश्यक आहे.
सहा मिनिटं झाली, संपवा. ठीक, संपवा संपवा.
त्याचं इमारत मी आज मला सांगा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस पासून मागणी करत आहे, गृह खात्याला मी दोन हजार वीस पासून मागणी करत आहे. हे प्रस्ताव सुद्धा <clears throat> हे मंत्रालयात आलेला आहे. मला विनंती करायची मुख्यमंत्री साहेबाला की लवकरात लवकर पोलिसासाठी इमारत बांधून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, ही माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही पंढरपूर पंढरपुराचे हा आणि आम्हाला
हेमंत ओगले.
बोला बोला.
ते सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आमचे लाडके पालकमंत्री मंत्री महोदय साहेब आहेत, त्याच्यामुळे नांदेड जिल्ह्याचे त्याला माहीत आहे नांदेड जिल्ह्याच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत.
अजून
आम्ही डीपीडीसीमध्ये त्याला भांडत असतो, मग आता आमच्यासाठी नाही म्हणत, आमच्या जनतेसाठी भांडतो, मतदारसंघासाठी भांडतो.
ठीक, संपवा संपवा. हेमंत ओगले साहेब.
त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही.
धन्यवाद.